सांगितलं नाही की त्यांना त्याच खुर्चीवर हजर करून घ्या.
मध्ये आम्ही निश्चितच त्याच्यावर जर कारवाई झाली नाही त्याच्यावरती तर आम्ही आंदोलन करणार आहोत. ते बाहेरच्या संघटना येऊन त्या ठिकाणी आज पाणी सेवा बाजूला.
लोक जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून गौरव चक्के साहेबांच्या साहेबांकडून होणाऱ्या कंत्राटदारांना जो त्रास आहे त्याच्याबद्दल आवाज उठवला होता की त्या दीड टक्के दोन टक्के कमिशन घेत आहेत आणि त्याच्या त्या संदर्भात त्यांची चौकशी सुरू असताना त्यांना कोर्टाचे आदेश घेऊन ते त्याच खुर्चीवर बसतायत. ते खुर्चीवर बसतायत पण कोर्टाने असं सांगितलं नाही की त्यांना त्याच खुर्चीवर हजर करून घ्या म्हणून. पण त्यांची जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांना त्या खुर्च्या पदावरून दुसऱ्या पदावरती हे करावं किंवा निलंबित करावं अशी अशी आम्ही मागणी केली होती. तर या मागणीनंतर आम्हाला समजले की कॉन्ट्रॅक्ट कोणत्या तरी संघटनेने कोणत्या तरी संघटनेने की पत्र दिले की गौरव चक्के साहेब कमिशन घेत नाहीत, कुणाला त्रास देत नाहीत. पण हे संघटनेला मला एवढं सांगायचं आहे की का तुम्ही कॉन्ट्रॅक्टदारांच्या कंत्राटदारांच्या बाजूने उभे राहा आणि कॉन्ट्रॅक्टदारांना जो त्रास होतोय त्याच्यासाठी लोक जनशक्ती पार्टीने आवाज उठवला आहे. आणि लोक जनशक्ती पार्टी हे नेहमी गोरगरिबांसाठी आणि प्रत्येक पीडितांसाठी नेहमी उभी असते आणि इथून पुढेही उभी राहणार. आणि कंत्राटदारांना होणारा त्रास जर थांबला नाही आणि त्यांना जर हे केलं नाही तर लोक जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून आम्ही मोठं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे आणि वेळ प्रसंगी चक्के साहेबांना आम्ही खुर्चीवर बसू देणार नाही एवढं सांगतो.
आज जिल्हा परिषद कार्यालयामध्ये आलो असता गेल्या पाच दिवसापूर्वी आम्ही सातारा जिल्हा पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी गौरव चक्के यांच्या चौकशीसाठी सीओ मॅडमला एक पत्र दिलं होतं आणि आज जिल्हा परिषदेमध्ये आल्यानंतर आम्हाला समजलं की पत्र आम्ही दिल्याच्या नंतर कारवाईची आम्ही अपेक्षा करतोय. आठ दिवसामध्ये आम्ही निश्चितच त्याच्यावर जर कारवाई झाली नाही त्याच्यावरती तर आम्ही आंदोलन करणार आहोत. मात्र चक्के साहेबांनी आता काही त्रयस्थ जे काही कॉन्ट्रॅक्टरचे युनियन आहेत त्यांना प्रेशराईज करून त्यांच्याकडून एक पत्र घेतल्याचं असं समजतंय की मी कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरकडून दीड टक्के मागत नाही, दोन टक्के मागत नाही किंवा मी एकदम प्रामाणिकपणे जिल्हा परिषदेमध्ये काम करतोय. जर चक्के साहेब प्रामाणिकपणे काम करत होते तर मग गेले दहा महिने यांना घरी का बसवण्यात आलं होतं? या सगळ्या गोष्टीची चौकशी व्हावी याचसाठी आम्ही ते निवेदन दिलंय. आणि थर्ड पार्टी जे काय आता संघटना, त्यांना मला नाव घ्यायचं नाही, परंतु ज्या काही संघटना त्यांना पाठिंबा देतात त्या कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या संघटना आहेत आणि कॉन्ट्रॅक्टरच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या आज महाराष्ट्रामध्ये मी पहिल्यांदाच असं बघतोय की कॉन्ट्रॅक्टरच्या मागे उभी राहणारी संघटना आहे तर ती एखाद्या अधिकाऱ्याच्या पाठीशी कशी काय उभी राहू शकते? आणि जर का उभी राहत असेल तर मग याच्यात निश्चितच कुठेतरी काळाबेरा आहे असं मला वाटतंय.
तर माझ्या कॉ- माझा कॉन्ट्रॅक्टर युनियनला पण एकच म्हणणं आहे की तुम्ही चक्के साहेबांच्या बाजूनी उभं राहण्यापेक्षा कॉन्ट्रॅक्टरांना जो त्रास होतोय, त्यांच्याकडून जे दीड दोन टक्के कमिशन घेतलं जातंय, त्यांना धमकावलं जातंय आणि जर का माझ्या बाजूनी उभं राहिला नाही तर तुम्हाला इथून येणारी पुढची कामं मी माझ्या माध्यमातून जी होणार आहेत ती मी तुम्हाला देणार नाही. तुमचे जे रा- येणारी बिलं आहेत ही बिलं माझ्याच हातामध्ये आहेत, ती बिलं मी माझ्या माध्यमातून पास करणार नाही, असं प्रेशराईज करून त्यांना त्यांच्या माध्यमातून धमकावलं जातंय आणि आता एक म्हणजे त्यांच्याकडून पत्र घेतलं घेतलं जातंय. तर चक्के साहेबांना आणि सीओ मॅडमला मला एकच म्हणायचं आहे की चक्के साहेबांची जी काही चौकशी चालू आहे ती पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना त्या खुर्चीवरती बसवण्यात येऊ नये आणि त्या संपूर्ण चौ चौकशीच्या नंतर आपण बाकी पुढे मांडूयात.
याच्यामुळे काही राजकीय वरदहस्त आहे वाटतंय का तुम्हाला? अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर्स त्या मध्ये मध्ये काय वाटतंय तुम्हाला?
त्याच्यामध्ये आता राजकीय असं मला काही वाटत नाही, मात्र इथे चक्के साहेबांचे कारनामे आता बऱ्यापैकी जिल्हा परिषदेतला तर माहितीच आहेत. याच्यात राजकीय असं काही नाही, मात्र ह्यांचे दीड आणि दोन टक्के मिळण्यासाठी हा एकंदरीत प्र- प्रकार सगळा चालू आहे असं वाटतं.